नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परळी पोलखोलचे संपादक भगीरथजी बद्दल यांच्या वाढदिवसानिमित्त व लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक भगीरथजी बद्दल यांचा वाढदिवस पंधरा ऑक्टोबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. परळी खोल परिवारातर्फे त्यांना पंधरा ऑक्टोबर रोजी परळी येथील वैजनाथ मंदिरात एकावन्न ब्राह्मणाचे अभिषेक करण्यात येणार आहे आणि त्या ठिकाणी अन्नदान लगेच होणार आहे. परभणी येथे पारदेश्वर मंदिर येथे मोत्याच्या चांदीचा बैलपानाचा अभिषेक, त्यानंतर त्या ठिकाणी अन्नदान व संध्याकाळी हनुमान चालिसाचे पठण, एक हजार आठ सुंदरकांड सुंदरकांडाचा कार्यक्रम होईल. हा कार्यक्रम परळी परळी पोलखोलचे संपादक भगीरथजी बद्दर यांचा वाढदिवस पंधरा ऑक्टोबर रोजी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. हा वाढदिवस परळी पोलखोल परिवारातर्फे आणि लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघ महाराष्ट्र यांच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. भगीरथजी बद्दर हे संपादक असून लोक स्वातंत्र्य पत्रकार महासंघाचे ते महाराष्ट्र प्रसिद्धी प्रमुख तथा संघटक आहेत. त्यांचा वाढदिवस पंधरा ऑक्टोबर रोजी सकाळी सहा वाजता वैद्यनाथ मंदिर येथे संपन्न होणार आहे. त्यानिमित्त वैद्यनाथ मंदिर येथे एकावन्न ब्राह्मणाचे अभिषेक आणि त्या ठिकाणी अन्नदान करण्यात येणार आहे. परभणी येथे पारदेश्वर मंदिर येथे मोत्याच्या चांदीचा बैल पानाचा अभिषेक, त्या ठिकाणी अन्नदान, संध्याकाळी हनुमान चालिसाचे पाठ, एक हजार आठ सुंदरकांड सुंदरकांडाचा कार्यक्रम होईल. हा कार्यक्रम परळी परळी पोलखोलने आयोजित करण्यात आला आहे. आपण सगळे या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आहात व संध्याकाळी आठ वाजता विविध ग्रंथ तुल्ला व पेढे तुल्ला संपादक भगीरथजी बद्दर संपादक पोलखोल यांची होणार आहे. या कार्यक्रमास ढोक महाराज पारदेश्वर मंदिरचे महाराज, दक्षिण भारत सारस्वत समाजाचे अध्यक्ष माजी आमदार शाकुंतला देवी शर्मा ह्या राहणार आहेत. प्रमुख अतिथी म्हणून वचन माऊली उपस्थित राहतील. खंडूगुरू अच्युत आनंद महाराज, अच्युत महाराज पवळ महाराज व अनुराधा देशमुख. हा कार्यक्रम पोस्ट कॉलनी राहत्या घरी येथे होणार आहे. परळी पोलखोलचे संपादक भगीरथबद्दल यांच्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम करण्यात येणार आहे व पोलखोलचा वर्धापन दिन सुद्धा आहे.